नमस्कार, मी डॉक्टर उत्तम करमाळकर. आजचा विषय आहे सुखी घराचे वास्तुशास्त्र. श्रोते हो, जिथे आपण सर्वजण एकत्र राहतो, एकमेकांना आधार देतो, सुखदुःखे वाटून घेतो, ती वास्तू फक्त आनंदी नसावी तर समाधानी असावी. आनंद हा भौतिक पातळीवर असतो, समाधान आत्मिक पातळीवर असते. साखर, लिंबू, मीठ हे सारे पदार्थ आपापल्या आनंदात एकत्र राहतात, पण जेव्हा ते एकमेकामध्ये मिसळतात तेव्हाच विलक्षण मधुर चवीचा सरबत तयार होतो. त्यासाठी लिंबाला कापून पिळून घ्यावे लागते, तर मीठ आणि साखरेला पाण्यात विरघळून एकजीव व्हावे लागते. म्हणून पती पत्नी एकमेकांना अनुरूप असण्यापेक्षा एकरूप असावेत. कारण गृहमंदिरात जर पती पत्नी मनाने एकरूप झाले तर चवदार सरबत नाही तर मधुर अमृत तयार होईल. आपल्या आईबाबा एकमेकांशी किती प्रेमाने वागताहेत हे बघून मुलांच्या मनावर, शरीरावर अत्यंत शुभ परिणाम होतो. अन्यथा ती मनातल्या मनात कुढत राहतात. मुले ही अनुकरणप्रिय असतात. आईचा कडवट चेहरा, वडिलांचा आरडाओरड घराचा अक्षरशः उकिरडा करून टाकतात. आणि मग वास्तुतज्ञ या समस्येच्या मुळाशी न जाताच फक्त अतार्किक, अशास्त्रीय आणि बिनबुडाचे उपाय सुचवतो. आपण निर्बुद्ध मंडळी त्यावर हजारो रुपये खर्च करून पस्तावतो. अरे बाबानो, कोणी बाहेरच्या माणसाने भरपूर पैसे घेऊन तुमच्या घरात शांती आणणे शक्य आहे का? तुम्ही घरातली सर्व मंडळी समंजसपणे वागून, एकमेकावर प्रेम करून वास्तू समाधानी ठेवू शकता. ज्येष्ठ नागरिकांनी प्रकृती साथ देत असेल तर अर्थार्जन करून मुलांना हातभार लावावा. रिटायर्ड लाईफ म्हणजे निष्क्रियता नव्हे. काहीही कारण नसताना सारखे लोळत पडलेली माणसं घरात हॉस्पिटलचं वातावरण तयार करत असतात. मुलांनीही जन्मभर कष्ट केलेल्या आईवडिलांशी खूप नम्रतेने वागावे. त्यांच्या चुका काढत बसू नये. सून म्हणून आपले सारे विश्व सोडून आपल्या घरी आलेल्या मुलीला खूप प्रेम, आधार द्यावा. ती खूप पुढारलेल्या वातावरणात शिकलेली आधुनिक मुलगी आहे. आपणच जनरेशन गॅप कमी करावा. अर्थात सुनेने सुद्धा सासरी सासऱ्यांना असा लळा लावावा की सून माहेरी गेली की सुन सुन वाटलं पाहिजे. घरात मेणबत्त्या फुंकून, डोक्यावर कचरा पाडून घेऊन वाढदिवसाचा धागडधिंगा करण्यापेक्षा मुलाचे निरांजन ओवाळून औक्षण करावे.
भोजनाच्या वेळी आनंदी वातावरण ठेवावे. पत्नी जेवली का याची विचारपूस करावी. घरामध्ये सर्वांनी खूप संयमाने बोलावे. एकमेकांच्या चुका पदरात घ्याव्यात. एक जण चिडला तर दुसऱ्याने शांत बसावे. पहाना, गवत नसलेल्या जागी पडलेला अग्नी जसा आपोआप शांत होतो तसे सारे शांत होईल. चालतानाही घरात पाय आपटू नयेत. शांतपणे वस्तू हाताळाव्यात, उगीच भांड्याची आदळआपट करू नये. पुरुषांनीही घरात नीटनेटके राहावे. सतत फक्त बायकांनी सदा फुली सुरकट टवटवीत राहावे ही अपेक्षा बरोबर नाही. अशी राहते समाधानी वास्तू. म्हणून म्हणतोय की तुम्हीच व्हा तुमचे वास्तुतज्ञ आणि करा आपली वास्तुदेवता प्रसन्न. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. आमचे राहिलेलं आयुष्यही तुझ्या कृपाआशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद, समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे. तुझी आठवण आम्हा सतत होऊ दे. चांगलं आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल. सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे. आपल्या जिवलग व्यक्तीच्या आठवणी, आभास, वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची, कुटुंबाची, जीवनाची, स्वतःची व कुटुंबाच्या जीवनाची व आरोग्याची काळजी घ्या. सरकारी सूचनांचे, नियमांचे, कायद्यांचं पालन करा. पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यापेक्षा मदत करा. जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा. नको त्या उठाठेवी करूच नका. समाजातील खोट्या राजकारणी, मतलबी, स्वार्थी, गर्विष्ठ, अहंकारी, लबाड लोकांपासून दूर राहा. अफवांवर विश्वास ठेवण्याआधी प्रथम खात्री करा. नेहमी सुखी, समाधानी व आनंदी राहा. नेहमी सावध राहा, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. धन्यवाद.